सुंदर म्हणजे हे दुसऱ्या शाळेत तर मी कधी बघितलेलंच नाही आहे. ओन्ली एक्झाम असते म्हणजे, आणि हे मुलं स्वतः एक्सप्लेन करतात, त्यामुळे आम्हाला बघायलाही आनंद वाटते आणि खूप सुंदर एक्सपिरियन्स होता म्हणजे, कारण मुलं मोस्टली जास्त स्कूलमध्ये ओपनली बोलत नाही आहेत, म्हणजे कॉन्फिडन्स मुलांचा खूप वाढतो इथे.
राइट.
आणि म्हणजे सगळं छान होतं त्यांच्या COL. म्हणजे इंग्लिश बोलणं हे आमच्या ह्याच्यात नाहीच आहे, पण स्कूलमध्ये आल्यापासून इंग्लिश मोस्टली ते खूप छानपैकी बोलतायत, वाचतायत, लिहितायत, म्हणजे खूप बदल झाला त्यांच्या ह्याच्यात. इथे मॅडम सगळ्या गोष्टी तुम्ही प्रॅक्टिकली करून घेता. जसं शाळेत मोस्टली ओनली ब्लॅकबोर्डवर शिकवतात किंवा बुक्समध्ये, इथे बुक्स, ब्लॅकबोर्ड आणि प्रॅक्टिकली म्हणजे मुलांकडनं तुम्ही सगळ्या गोष्टी स्वतः करून घेता, हे खूप आवडते मला. फार्मिंग झालं हे मुलांना माहितीच नाही, पण ह्या शाळेत फार्मिंग म्हणजे मुलांना काय असतं, शेती लावणं, ह्या गोष्टी प्रॅक्टिकली तुम्ही दाखवता आणि सगळेच मोस्टली म्हणजे सगळं प्रॅक्टिकली तुम्ही करता. कुठेही म्हणजे जिथे जे काही प्राण्यांचं असतं तिथे संग्रहालयामध्ये वगैरे नेऊन त्यांना ते एक्सपिरियन्स वगैरे सगळं येते, ते खूप सुंदर आहे मॅडम, इथलं म्हणजे प्रॅक्टिकली खूप छान आहे.